गुढीपाडवा- शाळा प्रवेश वाढवा या उपक्रमाला ग्रामीण भागात चांगला प्रतिसाद मिळाला. 3.5 मुहूर्तांपैकी एक पूर्ण मुहूर्त असणाऱ्या गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर आपल्या नवीन कामाचा शुभारंभ करतात. जिल्हा परिषदेनं राबवलेल्या उपक्रमालाही चांगला प्रतिसाद मिळाला. अनेकांनी आपल्या मुलांचा शालेय प्रवेश गुढीपाडव्या दिवशी निश्चित केला. राधानगरी तालुक्यात 78% तर करवीर तालुक्यात 52% मुलांची नोंदणी झाली. 3.5 मुहूर्तांपैकी एक पूर्ण मुहूर्त असलेल्या गुढीपाडव्यानिमित्त अनेकांनी आपल्या नवीन कामांचा शुभारंभ केला. कुणी वाहन खरेदी केलं, कुणी सोनं, कुणी इलेक्ट्रॉनिक वस्तू, कपडे तर कुणी आपल्या आवडीच्या वस्तू खरेदी केल्या. आपल्या मुलांची आणि भावी पिढीची काळजी असणाऱ्या सुज्ञ पालकांनी गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर आपल्या मुलांचा शाळेतील प्रवेश निश्चित केला. करवीर तालुक्यामध्ये 4793 इतकी 6 वर्ष वयाची मुलं आहेत. त्यापैकी 2512 मुलांचा शैक्षणिक प्रवेश निश्चित करण्यात आला. राधानगरी तालुक्यातील 1770 मुलांपैकी 1393 मुलांनी जिल्हा परिषदेच्या शाळेला पसंती दिली आहे. दरम्यान करवीर तालुक्यातील सडोली दुमाला इथल्या शाळेत आपल्या मुलांचा प्रवेश निश्चित करण्यासाठी पालकांनी गर्दी केली होती. नवीन प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांचं स्वागत मुख्याध्यापक एकनाथ कुंभार यांनी केलं. रंगपेटी, कंपास, पेन्सिल असं साहित्य विद्यार्थ्यांना देण्यात आलं. शाळेतील सेल्फी पॉईंटवर मी डॉक्टर, इंजिनियर, वकील, शिक्षक, शेतकरी, सैनिक होणार अशा आशयाचे पॉईंट तयार केले होते.